मांजरी येथे ग्रामदेवता श्री लक्ष्मी देवीची यात्रा उत्साहात संपन्न. मांजरी येथील नवसाला पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध असलेली ग्रामदेवता श्री लक्ष्मी देवीची यात्रा उत्साहात संपन्न झाली. मंगळवार दिनांक तेरा रोजी रात्री दहा वाजता श्रीमंत वीरेंद्र सिंहराजे शितोळे सरकार व मानकरी यांच्या हस्ते मानाचा विडा देऊन अक्षतारोपणानं यात्रेची सुरुवात करण्यात आली. बुधवार व गुरुवारी रात्री नऊ वाजता वेशीमध्ये श्रीमंत उर्जिता सिंहराजे शितोळे सरकार यांच्या मानाच्या अश्वासह श्री लक्ष्मी देवीचे पालखी उत्सव पार पडला. यावेळी असंख्य भाविक उपस्थित होते. शुक्रवार दिनांक सोळा रोजी मानकऱ्यांसह घराघरातून भाविकांनी ग्रामदेवतेला नैवेद्य अर्पण करून ओटी भरली. रात्री पारंपरिक वाद्याच्या गजरात देवीची मिरवणूक काढण्यात आली. उत्सव मूर्ती असलेल्या देवीचे मानकऱ्यांच्या हस्ते ओटी भरून पूजन करण्यात आलं. पारंपरिक वाद्याच्या गजरात रीतिरिवाजानुसार खेळवत फटाक्यांच्या आतषबाजीत तीनमुखी, एकमुखी लक्ष्मी देवी व इंगळोबा यांची मिरवणूक काढण्यात आली. ग्रामदेवतेच्या मंदिरापासून मानकऱ्यांच्या घराघरात जाऊन ओटी भरल्यानंतर ही मिरवणूक रात्रभर चालली. शनिवारी पहाटे देवीचे वेशीत घालण्यात आलेल्या छपरात प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी असंख्य भाविकांनी श्रद्धेनं दंडवत घातला. मोठ्या संख्येनं भाविकांनी देवीचं दर्शन घेतलं. सकाळपासून देवीस महानैवेद्य देऊन महिला वर्गाकडून देवीची ओटी भरण्यात आली. वेशीत स्थापन करण्यात आलेल्या देवीचे दिवसभर भाविकांनी दर्शन घेतले. सायंकाळी हजारो भाविकांच्या उपस्थितीत हळद, कुंकू, खोबरे यांच्या उधळणीत चांगभलाचा गजर करण्यात आला. यावेळी श्रीमंत उर्जितसिंहराजे शितोळे सरकार यांच्या मानाचा घोडा सेवेस हजर होता. सायंकाळी सहा वाजता देवी देवीने तीन वेळा मागं पाहताच देवीची इंगळी मांजरी सीमेवर असलेल्या मंदिराकडे पाठवणी करण्यात आली. यावेळी वेशीतील छपरास अग्निस्पर्श करण्यात आला. यात्रेत खेळणी, कपडे, भांडी, पूजा साहित्य आदींची दुकानं थाटण्यात आली होती. यात्रेसाठी आलेल्या भाविकांनी विविध वस्तूंची खरेदीचा आनंद लुटला. ग्रामपंचायतीच्या वतीनं दिवा, पाणी, आरोग्य आदींची सोय करण्यात आली. यात्रा श्रीमंत वीरेंद्रसिंह राजे शितोळे सरकार यांच्या अधिपत्याखाली मानकरी, पालखी मंडळ, यात्रा कमिटी, ग्रामपंचायत, ग्रामपं ग्रामस्थांच्या साहाय्याने उत्साहात पार पडली. रात्री मनोरंजनाचे कार्यक्रम झाले. शनिवारी दुपारी ग्रामपंचायतच्या प्रांगणात निकाली कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात्रेसाठी कर्नाटक, महाराष्ट्रातील असंख्य भाविकांची उपस्थिती लाभली. भक्तिमय वातावरणात यात्रेची सांगता करण्यात आली. अलका रोडे.